नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. बँकेचा हप्ता मागण्यासाठी गेलेल्या कर्मचाऱ्यास मारहाण, पोलिसात गुन्हा दाखल. बँकेचा हप्ता मागण्यासाठी गेलेल्या एका बँक कर्मचाऱ्यास लाकडानं बेदम मारहाण करून डोकं फोडून गंभीर जखमी केलं. ही घटना कंदलगाव, तालुका दक्षिण सोलापूर इथं घडली. या घटनेची नोंद 8 मे 2025 रोजी मंद्रुप पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. याबाबत ऋतुराज बाळासाहेब जाधव, वयवर्ष 25, राहणार मनगोळी, तालुका दक्षिण सोलापूर यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार विनोद नागनाथ उडानशिव, वयवर्ष 28, राहणार कंदलगाव, तालुका दक्षिण सोलापूर यांच्यावर भारतीय न्यायसंहिता BNS 115(2), 118(1), 351(2), 351(3), 352 नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांनी सांगितलंय की 8 मे 2025 रोजी फिर्यादी हे सकाळी 8 वाजून 55 मिनिटांनी कंदलगाव इथं बँकेचा हप्ता मागण्यासाठी घरासमोर गेले होते. बँकेकडून कर्ज घेतले, कर्जाचा हप्ता भरण्याची विनंती केली असता एकानं बँक कर्मचाऱ्यास शिवीगाळ व लाथाबुक्क्यांनी मारहाण करण्यास सुरुवात केली. याचवेळी घराशेजारी असलेल्या बाबळीच्या झाडाखाली पडलेल्या लाकडानं बँक कर्मचाऱ्याच्या डोक्यात जोरदार मारहाण करत जखमी केले. या घटनेची माहिती मिळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक पवार यांनी घटनास्थळाला भेट दिली. बँक कर्मचाऱ्यासोबत सुरू असलेला वाद सोडवण्यासाठी गावातील लोकांनी प्रयत्न केला, मात्र भांडण पोलीस ठाण्यापर्यंत पोहोचलं. या घटनेचा अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक चव्हाण करत आहेत.